सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्यातील मरळी येथे राज्याचे पर्यटन व पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते कार्यालय आपल्या दारी या महाराष्ट्रातील पहिल्या अभि अभिनव योजनेचे शुभारंभ शिवदौलत सभागृहात करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी संतोष पाटील, जिल्हा पोलीस प्रमुख तुषार दोशी यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. शासकीय सेवा नागरिकांच्या दारी पोहोचवण्याचा हा लोकाभिमुख उपक्रम आहे, असे शंभूराज देसाई म्हणाले.
आज आपण माझ्या दोनशे एकसष्ट पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये पालकमंत्री कार्यालय आपल्या दारी हा एक नवीन उपक्रमाचा शुभारंभ केलेला आहे. माझ्या विधानसभा मतदारसंघातल्या सात ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते त्याचं ऑनलाईन लोकार्पण या ठिकाणी आपण केलेलं आहे. हा उपक्रम असा आहे की पालकमंत्री कार्यालयातले एक टीम आम्ही या ठिकाणी नियुक्त केलेली आहे की जी घराघरामध्ये जाईल, ज्या लोकांना व्यक्तिगत लाभाच्या योजनांपासून वंचित आहेत किंवा ज्यांनी व्यक्तिगत लाभांच्या योजनांसाठीचे प्रस्ताव दिलेले आहेत परंतु ते पूर्ण झालेले नाहीत, त्याच्यामध्ये काही अडचणी आहेत, अशा सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा हे माझ्या कार्यालयामधनं जाणारे आमचे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी करतील आणि तात्काळ शासन स्तरावरनं जे परिपूर्ण अशा पद्धतीचे प्रस्ताव आहेत ते तात्काळ मार्गी लावून त्या लाभार्थीला किंवा त्या व्यक्तीला त्या कामासाठी हेलपाटे घालायला लागू नयेत आणि घरात बसून त्यांचं काम व्हावं यासाठी पालकमंत्री कार्यालयातले अधिकारी कर्मचारी हे आता स्वतः त्यांच्या घरामध्ये जाणार आहेत लोकांच्या आणि त्यांची कामं समजून घेऊन ती आमच्या कार्यालयामार्फत आम्ही मार्गी लावणार आहोत.